गाडी बघ रे तेवढी माझी, मी आलोच पाच मिनिटात. बर बर या. एकदम नवीन चकाचकच गाडी इथं माझ्या भरोश्यावर ठेवून गेलंय काही. ऐकू काय ह्याला? अय अरे इकडे ये, गाडी घ्यायची का तुला? किती रुपयाला आहे? एक हजार रुपयाला आहे. बिघडलेली नाही ना? नाही लागा. लय स्वस्त दिसतोय लागा. अर्जंट हजार रुपये लागायचेत म्हणून निघतोय. लवकर लवकर बघन, दिला का हजार रुपये दे लवकर. थांबलं का? कशाची गाय आहे एवढी? दर दर बाबा एकदाच तुला हजार रुपये. जा आता तू, थांब नको इथं, लवकर जा. लई स्वस्तात गाडी मिळाली का मला, मी जातो आता. तुझं मन बिन बदललं तर राडा होईल माझा, मी जातो. मस्त गाडी दिली बरं का तू. चला येऊ का पाहुणं? आता ते आलंय म्हणल्यावर त्याला काय सांगावं बरं आता, हे अवघडच झालं गड्या आता. माझी गाडी कुठे आहे? अरे कुठे गेली? तुझ्या मित्रांनी नेली. अरे कोण मित्र माझा? मी तुझ्या भरोश्यावर गाडी ठेवलेली इथं घालवली. अरे तुझा तर मित्र होता, मला म्हणला नेली गाडी. मी जातो आता, मला काम आहे लय. अरे काम जाऊ दे, माझी गाडी हुडकून द्या ते. थांब. अरे कुठं चालला? काम आहे काम मला, मी चाललोय. अरे थांबला का? मला गाडी हुडकून द्या दे. थांब थांब ए. थांब थांब के थांबला का?